कर्नाटकात महाराष्ट्राच्या परिवहन महामंडळाच्या चालकांच्या तोंडाला काळे फासल्याच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकातील ड्रायव्हर कंडक्टरचा गांधीगिरी पद्धतीने छावा संघटनेचे कार्यकर्त्यांनी नोंदविला निषेध. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार कर्नाटकातील एका शहरात घडला असल्याच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकच्या ड्रायव्हर कंडक्टरचा निलंगा येथील छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शिवशाही पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारांच्या संस्कृतीची जोपासना करत गांधीगिरी पद्धतीने कर्नाटकातील निंदनीय घटनेचा निषेध नोंदवला. कर्नाटक राज्यामध्ये महाराष्ट्रातील ड्रायव्हर कंडक्टरच्या तोंडाला काळे फासून महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या असल्याच्या पार्श्वभूमीवर रविवारी निलंगा येथे छावा संघटनेच्या वतीने कर्नाटकच्या ड्रायव्हर व कंडक्टरचा गांधीगिरी पद्धतीने सन्मान करून निषेध नोंदवला व यापुढे जर अशी घटना घडली तर खपवून घेतले जाणार नाही व जशास तसे उत्तर दिले जाईल, असा इशारा छावा संघटनेचे निलंगा तालुका अध्यक्ष दास साळुंके यांनी दिला आहे.
काल आपल्या कर्नाटक सरकारमध्ये, काल एसटीमध्ये आपल्या आया बहिणीला किंवा कंडक्टर लोकांना कर्नाटकच्या लोकांनी तोंडाला काळं लावून काल निषेध व्यक्त केलेला आहे. पण आपण महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच्या राज्यामध्ये राहत असताना आपण कर्नाटकच्या लोकांना काळं लावून त्यांचा निषेध व्यक्त करणार नाही, तर आपण गांधीगिरी पद्धतीने त्यांचा सत्कार करून कर्नाटकच्या लोकांचा आपण सन्मान केलेला आहे. पण आपण तशा तसं उत्तर देऊ शकला असतो. आपण छावा संघटनेच्या माध्यमातून अण्णासाहेबांचे मावळे म्हणून व छत्रपतीचे मावळे म्हणून आपण आज त्यांच्या कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, यांचा आपण सन्मान केलेला आहे. पण एवढ्यावरती कर्नाटकच्या लोकांना सांगणं आहे, पण हे महाराष्ट्रीयन छत्रपतीचे आम्ही मावळे, छत्रपतीचे जे छावे आहेत, एवढ्यावरती न बसता जर ह्याच्या पुढे जर काही जर अनुचित प्रकार घडला, तशाच तसं उत्तर देतील छावा सुद्धा छत्रपतीचे मावळे. एवढंच ध्यान ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.